श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अपेक्षा तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. तर चला आपण इकडे नुकती बनवणार आहात, म्हणजेच आज बुंदीचे लाडू मी बनवणार आहे. आणि मस्तपैकी बेसनचं पीठ इथं मी भिजू घालून घेतलं आहे. जवळजवळ अर्धा तास झाला आहे, तुम्ही बघू शकता. या टाईपमध्ये मी इथं भिजून घालून घेतलं आहे. काय पण किचनमध्ये नवीन बनवायचं असलं की सगळ्यात अगोदर तिकडे किचन साफ करून घ्यायचं, म्हणजे कसं काही घोळ होणार नाही, नाही तर समजायचं कशामुळे तरी घोळ झाला समजायचं. पहिली गोष्ट तर हे करून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांना झोपू द्यायचं. हे झोपीत नसलं की समजायचं आपलं काम बिघडलंच. तरी इथे लेकरं झोपलेले आहेत आणि मी इथं बनवायला घेतलं आहे, म्हणजे कसं पद्धतशीर होतंय. आणि लेकरं जागा असलं की कसं मध्ये मध्ये येऊन जातात आणि गॅस वगैरे थोडा कमी जास्त असला की समजायचं बिघडलंच. आता चाचणी असो किंवा गॅस जास्त स्लो असला की नुकती बिघडते, किंवा चाचणी बिघडली की लाडू बनवता येत नाहीत. म्हणून जरा नुकतीचे लाडू जरा रिस्कीचे असतात बनवताना. नेहमी पण मी नेहमी बनवते, अधूनमधून दिवाळीलाच म्हणून नाही तर मी मध्ये मध्ये पण बनवत असते, तर जमतात. आणि आज बघू काय होते. तर तर मी इथं बनवायला तर घेतलं आहे. तर आता अर्धा किलो जवळजवळ इथं पी पीठ भिजू घातलं आहे आणि अर्धा किलोला अर्धा किलोच डाळ लागते आणि जवळजवळ अर्धा किलोच तेल पण लागते बरं का. आमच्या आईचा असा अंदाज होता. तर मी दा साखर तर बरोबर टाकते, तेलाचा तर अंदाज मला पण आत्तापर्यंत काही आला नाही. तर चला बनवूया आपण इकडे नुकतीचे लाडू. बनवण्यासाठी मी झाऱ्या घेतला आहे. आमच्या आईकडं असे दोन दोन झारे आहे, तिथंच बघून मी पण एकदा आणला होता एका बाजारात गेल्यानंतर लोखंडाच्या ज्या कढाया वगैरे विकतात त्यांच्याकडं असा असतो, त्यांच्याकडून. तर हा झारा आपल्या नुकती गाळायला आणि हा काढायला लागणार आहे. आणि जर चहाची चाळणी जर लोखंडाची असेल तर, तर आपण ती वापरू शकतो, कारण बारीक बारीक जी बुंदी आहे ना ती निघत नाही या झाऱ्यामध्ये. मग काय करायचं, त्या चाळणीनं काढून टाकायची. स्वच्छ तेल राहतं, जास्त घाण होत नाही. चांगलं तेल तापलंय का नाही करण्यासाठी काय करायचं, अगोदर थोडंसं टाकून घ्यायचं. चांगली वरी आली तर समजायचं तेल तापलं, आणि जर लवकर नाही वरी आली तर नाही तापलं तेल. तर मस्तपैकी बुंदी अशा वरी आलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते आता. आणि असं चांगलं तेल तापल्याशिवाय नुकती गाळायला इथं चालू नाही करायचं. चांगलं तेल आपलं गरम झालंय, आता आपण नुकती गाळायला घेऊया. थोडंसं वरी असं झाऱ्या धरायचा आणि नुकती टाकायला घ्यायचं. तो वाटीनं देखील टाकू शकता. तेल उडतंय, थोडंसं लांब करायचं.
बघू शकता खूप मस्त अशी आपली इथं बुंदी झाली आहे, एकदम गोल गोल. आणि सगळीच बुंदी अशा प्रकारे इथं गाळून घेणार आहोत आपण. तर सोबतच मी इथं चासणी पण बनवायला ठेवते, म्हणजे कसं बुंदी होईपर्यंत इथं चासणी पण तयार होते. तर एकदम मस्त अशी बुंदी झालेली आहे. आणि जे उरलेले सगळे आहेत ना, हे असं चहाच्या चाळणीने काढून घ्यायचे. आता माझी दोन लेअरची चाळणी आहे, पण एका लेअरची असताना एकदम मस्त निघतात, बघू शकता. आणि तेल एकदम साफ राहत आहे. एकदम मस्त बुंदी तयार झाली, बघू शकता किती छान झाली आहे. बिलकुल चपटी वगैरे एकदम गोल गोल छान अशी तयार झाली आहे. तर नुकती काढत आहे तोपर्यंत तिथे मी चासणीची पण तयारी करत आहे. तिथे अर्धा किलो जवळ साखर आणि याच्यामध्ये मी ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. तर नुकती बनवते तोपर्यंत चासणी सोबत सोबत तयार होते. नुकती बनवताना ना चहाची चाळणी आवर्जून वापरायची, म्हणजे कसं आपली बुंदीचं जर एखादा जरी कण दुसऱ्या वेळेसपर्यंत राहिला ना तो खूप करपून असा काळा होतो आणि मग ते बुंदीत ते काळसरपणा येऊन जातो. काही काही जे बुंदीचे दाणे असतात ते काळे होतात, त्याच्यामुळे काय करायचं, चाळणी अवश्य वापरायची. आणि सगळी बुंदी काढून घेतली असतात दुसरा इथं तळायला घ्यायचं, म्हणजे कसं काळी वगैरे बुंदी निघत नाही, सगळी बुंदी सारखी निघते. शकता चाळणीमुळे एकदम बारीक बारीक दाणे सुद्धा येऊन जातात आणि तेल एकदम स्वच्छ होते. इकडे चाचणीला अधूनमधून हलवत राहायचं. तुम्ही बघू शकता ही चाचणी जी आहे ना काळी झालेली आहे, त्याच्यावर चांगली चाचणी झाली ना मग त्याच्यात थोडंसं दूध टाकायचं आणि मळी काढायची, म्हणजे लाडू आपले एकदम चांगले होतात, काळसरपणा येत नाही त्याच्यामध्ये. आणि जर अशीच मळी जर राहू दिली तर मग लाडू काळे उठतात. तर सगळी चाचणी एकदम चांगली तयार झाली त्याच्यात दूध टाकून मळी काढून घ्यायची. कसं आहे मग येते ना मस्त मस्त नुकती, तर छान वाटतंय. आपण काही तर करायला घेतलं आणि ते एकदम मस्त यायला लागलं असतं. तुम्ही बघू शकता मस्त अशी नुकती माझी तयार व्हायला लागली. तर आनंद होता आपण काय बनवत असला आणि ते एकदम छान आणि परफेक्ट होताना दिसत असल्यास. तर छान अशी नुकती इथं तयार व्हायला लागली, गोल गोल एकदम आचारी टाईपमध्ये. आणि चांगली तळून झाली अशी काढून घ्यायची. एक पण करपलेला वगैरे दाणा तुम्हाला दिसणार नाही, सगळे सारखे दिसतंय बघू शकता. आणि आपण कलरची सुद्धा टाकणार आहे त्याच्यामध्ये थोडीशी ऑरेंज आणि ग्रीन कलर.
आपण इथे कलरची फक्त बुंदी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी इथं ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर वापरणार आहे. बुंदी किंवा कुठल्याही फराळाचं करताना ना खूप काळजी घ्यावी लागते, पोळायची, तेल उडायची, सगळी काळजी घ्यायची बरं का भांड्यावर. आणि कपडा जवळ नक्की ठेवायचा, कारण कधी कपड्याची गरज पडेल काही सांगता येत नाही. काही पण इथं पोळतं आहे किचनमध्ये. तर मी इथं दोन कलर आणलेले, इथं ग्रीन पण आणलेले आहे, हां ग्रीन, लाल, ऑरेंज तिन्ही पण कलर आणलेले. तर मी तिन्ही पण वापरते. आता नवीनच आणलेले, बघूया कसं कलर येतात. तर थोडी राहिली आता असतं माझी बुंदी, जास्त नाही, जवळजवळ होतच आलेली आहे. थोडी काढून घेते, जास्त कलर नाही टाकणार. थोडं लांब होऊनच बुंदी घालायची, कारण अंगावर तेल उडायची शक्यता असते बुंदी करताना. आणि चटके खूप बसतात बस बरं का किचनमध्ये. चटके बसणं म्हणजे एवढं काही नवल नाही आहे. आता थोडंसं पीठ राहिलं, याचं ना मी कलरचं बनवणार आहे. नुकती बनवताना तेल चांगलं तापू द्यायचं. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी नुकती बनत आहे. एकदम शेवटचा घाणा आहे तरी पण इतकी मस्त प्रमाणात बनवत आहे. असं नाही की शेवट आला आता चपटून चपटून जाते. थोडं तेल जास्त टाकायचं आणि चांगलं तेल झालं, कडक झालं असंच आपलं बुंदीचा घाणा काढायचा. मी इथं तीन वाट्या घेतल्या आहेत. तीन वाट्यामध्ये थोडंसं थोडंसं पीठ टाकले आणि कलर टाकून घेतले आहेत. आणि पातेल्यात मी तसंच ठेवलं आहे, कारण मला शेव पण बनवायचे आहेत. आज पातेल्यात मी शेवचं पीठ भिजवून स्लो गॅस केला आहे. आणि त्यासोबतच मी चाचणीला सुद्धा हलवत आहे. चाचणीकडे लक्ष द्यायचं, कारण चाचणी बिघडलं की लाडू बिघडले समजायचं. कमी शिजलेली चालणार नाही आणि जास्त शिजलेली देखील चालणार नाही. तर स्लो गॅसवर ठेवलं आहे आणि हे मिक्स करून मी याचं कलरचं देखील बनवणार आहे. आणि बघू शकता इकडे माझी ला बुंदी जवळजवळ तयार सगळी झाली आहे. तेल बघू शकता किती स्वच्छ आहे, एवढं बुंदी सगळी झाली तरीसुद्धा हे सगळे चाळणीची कमाल आहे. तर आपली सगळी नुकती काढून झालेली आहे, लाल, ऑरेंज, पिवळी आणि हिरवी. आता आपल्याला बघायचं आहे चाचणीचं. तर इकडे चाचणी बी जवळजवळ तयार होत आली आहे, कारण स्लो गॅसवर मी ठेवली होती. आता आपण याची मळी काढूया. थोडंसं दूध टाकायचं आणि तुम्हाला दाखवते मळी कशी वरी येते. एक मिनटं. दूध टाकलं की ही बघू शकता जी साईडला जी आहे ती मळी आलेली आहे, ही काढून घ्यायची. सगळा मळ जो असते साखरातला तो येऊन जातो, तो सगळं काढून टाकायचा स्वच्छ अशी मग होऊन जाते आपली जी चाचणी आहे ती. तर किती सारा मळ आलेला आहे, सारा साईडला साईडला येऊन जातो, सगळं काढायचा. बघा बघू शकता किती सारी जी मळी आहे निघली आणि स्वच्छ अशी चाचणी तयार झाली. या मळीमुळे काय होतं, एकदम काळे काळे लाडू होतात आणि आवश्यक आहे मळी काढून टाकणं, कारण ही कारखान्यात साखर जेव्हा बनवतात त्याच्यामुळे होते. तर ही मळी काढून टाकायची आणि त्याच्यानंतर बघू शकता स्वच्छ अशी साखर इथं चाचणी तयार झालेली एकदम स्वच्छ. मळी एकदम साईडला येऊन जाते, काढायला एकदम सोपं राहते. तर आज लेकरं झोपलेले आहेत म्हणून मी सगळ्या व्हिडिओ बनवू शकले, कारण ते जागे झाले की मला काही बनवणं शक्य नाही होत. तर आणि इकडे आपली चाचणी तयार आहे, तुम्ही बघू शकता अशीच एकदम बोटाला चिटकायला लागली. तुम्ही पाण्यात देखील टाकून बघू शकता, असं चिकट चिकट लागले की समजायचं चाचणी तयार झाली आहे. आणि इकडे माझी नुकती पण तयार आहे, चाचणी पण तयार आहे. तर चला आपण आता लाडूची जी बुंदी आहे त्याच्यामध्ये सगळी चाचणी टाकून घेऊया.
तर सगळी बुंदी तयार आहे, त्याच्यामध्ये टाकून घेते सगळी चाचणी आणि भिजत ठेवूया थोडा वेळ. आणि थोडंसं थंड झालं की मग लाडू बांधायला घेऊया, म्हणजे कसं पाक त्याच्यामध्ये पूर्ण मुरतो. आता अर्धा किलोची बघू शकता एका एका पातेलं भरून बुंदी तयार झाली आहे. आणि आता टाकूया चाचणी. ह्याच्यामध्ये मला अजून सुद्धा वाटतंय की बापरे ह्याच्यामध्ये ना थोडी थोडी मळी आहे, म्हणून मी काय करते चाळून टाकते, म्हणजे जेणेकरून मळी खाली जाणार नाही. त्याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकणार आहोत. बघू शकता पाण्यासारखी चाचणी गळत आहे, एकदम स्वच्छ झालेली आहे. जी मळी आहे ती चाळणीमध्ये तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळे ना लाडू एकदम काळे काळे होतात. काळे लाडू असले की नाही खावं असं वाटत. तुम्ही बघू शकता तेवढी मळी आपण काढली होती तरी सुद्धा याच्यामध्ये मळी राहिलेली आहे. आणि यांना शक्यता आहे की काळे लाडू होणं, कारण त्याच्यामध्ये एवढी जर घाण असेल तर लाडू तर काळे होणारच आहेत. आता आपण त्याला ठेवून देऊया थोड्या वेळासाठी मुरायला, म्हणजे आपण त्याच्यानंतर गार पण होईल आणि नंतर लाडू करूया. तर ताटामध्ये काढून घेते, कारण पातेला तर व्यवस्थित मुरणार नाही. नंतर लाडू ह्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे भांडे जास्त पडणार नाहीत. तर या मुरते तोपर्यंत इकडे मी शेवची सुद्धा तयारी करून घेते, कारण पातेला असं पण भरलेलंच आहे. आणि त्याच्यात तिथं शेवचं पीठ तिंबून घेते. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, पीठ तिंबताना मी थोडंसं नमक घातलं होतं नुकतीच्या पिठामध्ये, म्हणजे कसं थोडंसं नमक पाहिजे, गोड जरी असलं तरी पण छान लागते लाडू, चव येते थोडीशी. आणि कलरफुल तुम्हाला वरून बुंदी दिसत असेल, कारण सगळी पिवळी बुंदी खाली गेली आहे. त्याच्यात थोडंसं विलायची पूड आणि मी तर थोडेसे काजू बदाम देखील टाकणार आहे, आहेत घरी म्हणून आहेत तर टाकूयात. टाकून देते बुंदीच्या ह्याच्यामध्ये. आता ज्याच्यासाठी आफूट आलाय त्याचं तर लक्के खाली पडलं होतं, हरपलं वाटतं आहे. या बदामाच्या आणि काजूच्या नादात माझा काय वेळ शेवचं इथं भिजू घालणं होत नाही वाटतं. गार होण्याच्या अगोदर लाडू बांधून घ्यावा लागतो, तोपर्यंत भिजत आहे चांगलं. खाली वर करून घेते, नाही तर वरचे लाडू लागायचे फिक्के आणि खालचे लाडू लागायचे गोड गोड, जास्तच गोड व्हायचे. आणि तुम्ही बघू शकता एकदम बरोबर आपली साखर झाली होती. मी तर अंदाजाने टाकली होती, कारण अर्धा किलो पीठ तर एकदम बरोबर होतं, पण साखरेचा काही अंदाज नव्हता. पण एकदम परफेक्ट झाले आहेत लाडू देखील, एकदम परफेक्ट होतील असंच वाटतंय. तर करत राहायचं, आपल्याला जरी येत नसलं तर केल्याशिवाय शिकणार तरी कसं. मी तर करत असते, दिवाळी म्हणूनच नाही तर अधूनमधून देखील करत असते, कारण सगळ्यांना आवडतात, लेकरांना सुद्धा खूप आवडतात. आता लेकरं झोपलेली आहेत म्हणून नाही तर बघायचं काम नाही, आताच प्लेट घेऊन खातली असती मिठातलीच, कारण थोडंसं नमक घातलं म्हणून टेस्ट लागते.
ये इकडे ये. कोण आहे, कोण आहे? तू तिथे तिथे तू दे मग. अहो, माझे सोनू बोल मला. काय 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 लाडू? काय आहे? छान आहे. काय तुला खायचं? काय खायचं? काय खायचं? देऊ तुला खायला? देऊ? काय खायचं? छान आहे. वाव मग वाव. काय खायचं? आवडते? काय खायचं मग? देऊ तुला? देऊ. लाडू देऊ? लाडू देऊ? ह्याच्यातलं खा. ह्याच्यातलं घे, ह्याच्यातलं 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 द्यायचं? देतो तुम्हाला. झाले लाडू? कसे छान झाले? हा, कसे झाले? वाव झाले का? खा. छान झाले, खावा. छान झाले का? असं कर. कसे झाले का? वाव म्हण, म्हण ना. वाव. खा. उलताना खाते, उलताना खाते. खा. छान आहे का? वाव, <laughs> गोडुली कुठली. छान आहे. तर आपले मस्तपैकी इकडे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे लाडू झालेले आहेत. सगळ्या कलरचे एकदम मस्त असे लाडू झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.